हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथांबा करून दाखवणार आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंबे भरपूर प्रमाणामध्ये येतात. असंच आज मी तुम्हाला चटकदार गोड आणि आंबट असा मेथांबा करून दाखवणार आहे. बऱ्याच वेळेला काय होते, उन्हाळ्यामध्ये भाजीला चव नाही राहत किंवा आपल्याला भाजी आवडत नाही. अशा वेळेस हा मेथांबा तुम्ही एक वेळा करून ठेवा आणि महिनाभर बघायचं काम नाही आहे. आता इथे आपल्याला छान मोठे आंबे घ्यायचे आहे आणि आंबा कधी असा कडक बघायचा. आता त्याची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे. मी साल ऑलरेडी काढून घेतलेली आहे आणि त्याच्या फोडीसुद्धा ऑलरेडी करून ठेवलेल्या आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता. इथे मी जवस तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. जे आपण पोहे खातो ना, बस त्या चमच्याने आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली झाली की लगेच आपल्याला जिरंसुद्धा टाकायचं आहे. जिरंसुद्धा आपल्याला 1 चमचाच घ्यायचा आहे. आणि इथे 1 चमचा मी सोप घेतलेली आहे. सोप ही जाडी आहे, नक्की तुम्ही सोप टाकून बघा, त्याची टेस्ट खूप छान येते टाकल्यानंतर. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला अर्धा चमचा इथे मेथीचे दाणे टाकलेले आहे. आता मेथीचे दाणे खूप जास्त जर टाकले ना तर कडवटसुद्धा लागते, म्हणून मी अर्धा चम्मच टाकलेला आहे. आणि तेलावर चांगले झाले की नंतर आपल्याला आंब्याच्या फोडी टाकायच्या आहेत. आता आंब्याच्या फोडी टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला ही क्रिया 4-5 वेळा अशीच करायची आहे. म्हणजे आणि मीडियम आचेवरच आपल्याला हा आंबा होऊ द्यायचा आहे. याच्यात पाणी मुळीच टाकायचं नाही, पाणी मी मुळीच टाकणार नाही आहे, शेवटपर्यंत पाणी नाही टाकणार आहे. आणि नंतर यामध्ये आपल्याला थोडं मऊ होत आले की मग आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे 3 आंब्यासाठी. नंतर हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर 1 चम्मच आपल्याला तिखट टाकायचं आहे. तर तुम्हाला खूप तेज पाहिजे असेल तर तुम्ही तिखटचं प्रमाण वाढवू शकता, परंतु मला गोड आणि आंबटच असं करायचं आहे, म्हणजे लहान मुलंसुद्धा खाऊ शकेल. आता 1 वाटीच्या जवळपास मी कमी जास्त गूळ घेतलेला आहे. पण आंबा जर तुमचा खूपच आंबट असेल तर तुम्हाला गूळ थोडा जास्त घ्यावा लागेल, पण हा आंबा काही जास्त आंबट नव्हता, मध्यम होता, म्हणून मी तेवढाच गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला पूर्ण विरघळू द्यायचा आहे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला हलवत राहायचं आहे, चमच्याने आपल्याला ढवळत राहायचं आहे किंवा त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपण हा परतून घ्यायचा. अशा पद्धतीने पूर्ण गूळ आपला विरघळलेला आहे आणि मेथांबासुद्धा झालेला आहे.
एक काचेची बॉटल घ्यायची, त्याला धुवायचं आणि ऊन दाखवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा मेथांबा भरून घ्यायचा आहे. शक्यतो हवा बंद याच्यामध्येच आपल्याला हा मेथांबा भरायचा आहे. आता हा मेथांबा तुम्ही पराठ्यासोबत अतिशय सुंदर लागते, पुरीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, उपम्यासोबतसुद्धा खाऊ शकता. बरेच वेळेला उन्हाळ्यामध्ये भाजीला चव नसते, म्हणून असं रोज जर ताटामध्ये असं आंब्याचं एखादं कोणतं काही असलं तर कसं जेवणसुद्धा चांगलं जाईल आणि खूप छान झालेलं आहे. त्याची टेस्टसुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.